नंदुरबार जिल्ह्यात वनक्षेत्रात काही महिन्यापूर्वी बिबट्यांची संख्या वाढली आहे. अन्न व पाण्यासाठी वन्यप्राणी आता थेट लोकवस्तीकडे येत असल्याचा धक्कादायक चित्र समोर येत आहे. नरभक्षक बनून वन्य प्राण्यांनी गेल्या काही महिन्यातच एक दोन नव्हे तर सहा जणांना ठार केल्याची दुर्दैवी घटना घडली आहे. त्यात दुर्दैवी तीन बालकांचा समावेश आहे. गुरुवारी थेट नंदुरबार तालुक्यातील एका लोय आश्रमशाळा आवारात घुसलेला सदृश बिबट्याने आठ वर्षीय मनोहर कालूसिंग वसावे बालकाला ठार केले. ही हृदयाला धडकी भरविणारी घटना समोर आल्याने ग्रामीण भागात भीतीचे वातावरण निर्माण झाले असून वन विभागाबद्दल नागरिकांमध्ये रोष निर्माण झालाय. उपाययोजनांबाबत वन विभागाची उदासीनता आणखी किती निष्पाप बळींची वाट पाहणार असा गंभीर प्रश्न उपस्थित केला जात आहे. नंदुरबार जिल्ह्यात वन्यजीव मानवी वस्तीकडे धाव घेऊ लागले आहेत. मानवी वस्तीकडे येऊनही त्यांना अन्नासाठी शिकार मिळत नसल्याने ते आता थेट मानवांवरच हल्ला करत आहेत. Shabbir Khatik, Navapur live news, Navapur.
नमस्कार, मी सरपंच अविनाश गावित. गेल्या अनेक दिवसापासून नंदुरबार जिल्ह्यामध्ये बिबट्याने धुमाकूळ घातलेला आहे. हे निष्पाप लोक जे आमचे आदिवासी विद्यार्थी शिकत आहेत, आता कालची घटना लोह येथे एक गरीब आदिवासी विद्यार्थ्याचा जीव गेला. हे वन विभागाचे अधिकारी करता तरी काय आहे? कारण की इथं गरीब आदिवासी विद्यार्थी त्यांना आई बाप त्यांना शिक्षणासाठी तिथं पाठवलं आणि बिबट्याने त्यांचा जीव घेतला. आणि अनेक दिवसापासून ही घटना चालू आहे, तर हे वन विभाग हे अरे क- करता तरी काय आहे? कारण की त्याच्याकडे लक्ष द्यावं, अन्यथा आम्हाला वन विभाग अधिकाऱ्यांच्या विरोधामध्ये रस्त्यावरती उतरावं पडेल अशी पाळी येऊ नये. लवकरात लवकर या बिबट्यांचा बंदोबस्त करावा, अन्यथा याचा खूप दुष्परिणाम होईल असं आम्ही सांगू इच्छितो.